आजचा आनंद वेगळा आहे, आजचा माहोल वेगळा आहे आणि त्या माहोलात तुम्ही इकडे आलात, काय सांगायला आवडेल?
सगळ्यात आधी जय श्रीराम.
जय श्रीराम.
मला वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी आज हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि हा ऐतिहासिक क्षण सोहळा आपल्या, जसं अक्षय म्हणतो की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एकदाच येणार आहे, त्यामुळे या सोहळ्यात आम्ही देखील सहभागी झालो आहोत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे खूप दिवस हा प्रश्न तुम्ही सगळे आम्हाला विचारत होतात. आमचे 1.5 वर्ष जे ताराराणी जर्नी फॉलो करतात ते सगळे प्रेक्षक सोशल मीडियावर जिकडे कुठे भेटत होते सगळे विचारत होते कधी येतोय चित्रपट. चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यासाठीचा योग्य दिवस, योग्य वेळ आम्ही शोधत होतो आणि आम्हाला सगळ्यांना किंबहुना अक्षयने हे ठरवलं की यापेक्षा चांगला दिवस, चांगला क्षण दुसरा कुठला असू शकत नाही. म्हणून आजच्या या शुभ मुहूर्तावर आम्ही आमच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करतो आहोत श्री प्रभू रामाच्या आशीर्वादाने.
अगदी बरोबर आहे. सोनाली म्हणाल्यासारखं की 22 मार्च आपण रिलीज डेट अनाऊन्स करत आहोत. खूप दिवस झाले आम्ही प्रत्येक कार्यक्रमात जात होतो आणि विचारत होते लोक कधी रिलीज करताय, कधी रिलीज करताय. तर 22 जानेवारीला आम्ही 22 मार्च हे डिक्लेअर करत आहोत. आजच्यासारखा दिवस मला वाटत नाही आपल्या जनरेशनला किंवा येणाऱ्या किंवा पुढच्या मागच्या जनरेशनला आजचा हा दिवस परत कधी मिळेल. 500 550 वर्षानंतर हा दिवस आलेला आहे, आपल्या नशिबात आलेला आहे. आणि मला असं वाटतं की प्रभू श्री रामाचे रक्षणानंतर त्यांच्या मंदिरामध्ये आज आम्हाला पोस्टर किंवा डेट अनाऊन्स करण्याचा चान्स मिळालेला आहे. I think ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही. म्हणून जय श्रीराम.
अनेक सर्वप्रथम जय श्रीराम. रामाच्या मंदिरात आहोत आणि तिथून सुरुवात होती. या शुभमुहूर्तावर पोस्टर सिनेमाचा लॉन्च झालं, तारीख लॉन्च झाली आज, तर याच्यासारखा आनंद कुठलाच नाही. आणि सगळे म्हणतात, सगळ्यांनी पोस्टर पाहिलंच आहे, पण पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती ताराराणी 22 मार्च 2024ला रिलीज होती आणि 22 ही तारीख अशी भारताकरता शुभ आहे, तर पुन्हा आमच्यासाठी पण शुभ ठरणार आहे असा एक आत्ता प्रत्यय आलेला आहे. आणि म्हणजे हिंदूंसाठी 2 दिवस हे दिवाळीचे आहेत किंवा असतात किंवा असायला हवे किंवा मला तरी वाटतं. ज्या दिवशी प्रभू श्रीराम अयोध्येत परत आले तेव्हा एकदा दिवाळी होती आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे सिंहासनावर बसले I think तो दिवस दिवाळीचा होता आणि मला वाटतं हे दिवस खूप महत्वाचे आहे. तर श्रीरामाच्या आशीर्वादाने सुरुवात करतो. तर I hope तुम्ही सगळे आमच्या बरोबर आहात आणि चित्रपट तुम्ही जाऊन पाहाल आणि तुमची आशीर्वाद आमच्यापर्यंत पोहोचवाल.
500 वर्ष लागली रामाची प्रतीक्षा करायला इथे येण्यासाठी आणि मला 350 वर्ष लागली आहे मोगलमर्दिनी छत्रपती चित्रपटात येण्याची. Thanks to Akshay, thanks to Deepaji, thanks to Sona, thanks to whole team. आणि अखेर आम्ही आता 22 मार्चला मोगलमर्दिनी छत्रपती ताराराणी सिनेमागृहात मोठ्या लेवलला घेऊन येत आहोत. जय श्रीराम.